Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात दिनांक अठरा मार्च दोन हजार एकोणावीस रोजी डीएल हिंदी हायस्कूल मधील महिला व पुरुष शिक्षकांना मारहाण करण्यात आली. शहरात विद्यार्थ्यांचे बोर्डाचे पेपर चालू असून विद्यार्थ्यांसोबत त्यांचे मित्रमंडळी, भाऊ असे काही जण कॉपी बहादुरांना कॉपी पुरवण्यासाठी गर्दी हे करत असतात आणि अशीच गर्दी भुसावळ शहरातील डीएल हिंदी हायस्कूल समोर होत असते. या शाळेतील महिला व पुरुष शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना कॉपी पुरवू न दिल्यामुळे पेपर संपल्यानंतर महिला व पुरुष शिक्षक घरी जात असताना शाळेच्या गेट जवळच काही बाहेरील टार्गेट मुलांनी एकत्र येऊन शिक्षकांना मारहाण केली. शैक्षणिक क्षेत्रात अशा प्रकारे दादागिरी केली जात असल्याने शिक्षकांचा जीव हा धोक्यात आलेला आहे. त्यांच्यावरती कुठेतरी आळा बसावा. दहावी बारावीच्या बोर्डाच्या पेपरच्या काळात पोलीस बंदोबस्त कडक तैनात करण्यात यावा आणि शालेय वातावरण दूषित होण्यापासून वाचवावे अशा विविध मागण्यांना धरून आज दिनांक एकोणीस मार्च रोजी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना विश्व हिंदू परिषदेच्या वतीने निवेदन हे सादर करण्यात आले. मारहाण करणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचे प्रतिपादन सुद्धा विश्व हिंदू परिषदेच्या सदस्यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे.
महत्व काय?
काल जो शिक्षिकेवर आणि शिक्षकांवर हल्ला झाला, तर अशा प्रकारच्या शिक्षण क्षेत्रामध्ये जे दादागिरी वाढली आहे ती दादागिरी कमी झाली पाहिजे, नष्ट झाली पाहिजे. कॉपी प्रकरण किंवा अन्य काही छेडछाडी आहे, महिला, मुली किंवा पालक या अशा सगळ्या प्रकरणामुळे भीतीदायक वातावरण निर्माण झालं आहे आणि म्हणून पोलिसांनी त्या ठिकाणी कडक बंदोबस्त करावा आणि जे आरोपी पकडले त्यांना कडक शासन व्हावं अशी अपेक्षा आहे.